तर भारत पाकिस्तान संघर्षामध्ये चीनच्या नंतर आता तुर्कस्तान आणि इराणची लक्तरं वेशीला टांगली गेली आहेत. कारण पाकचं इराण बनावटीचं जे फतेह 1 हे क्षेपणास्त्र त्याने भारताच्या विरोधामध्ये डागलेलं होतं, हे क्षेपणास्त्र भारताने जमीनदोस्त केलंय. भारताच्या बराक 8 ने दिल्लीवरती डागलेलं फतेह हे हरियाणामध्येच जमीनदोस्त केलंय. खरं तर जसं मी मगाशी म्हणाले, परवा एक चीनी बनावटीचं एक क्षेपणास्त्र वापरलेलं होतं, HQ-9 हे क्षेपणास्त्र होतं, ते सुद्धा भारतानं निकामी केलेलं होतं. आणि पाकच्या युद्ध सामग्रीमध्ये 80% माल हा चीनी बनावटीचा आहे. तुर्कस्तानने पाकिस्तानला पाठवलेलं ड्रोन सुद्धा भारताकडून हवेतच बेचिराख करण्यात आलेलं होतं. त्यामुळे जरी वेगवेगळ्या देशांकडून ही सगळी युद्ध सामग्री पाकिस्तान घेत असला तरी सुद्धा ही युद्ध सामग्री नष्ट करण्यामध्ये यश येत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.